अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. माठ दयाचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. माठ दयाचा डोईवरी, पदर उडते वाऱ्यावरी. पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी, नंदाचा ग श्रीहरी नको दुरावा ये जवळी. पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी, एका जनार्दनी भेटीसाठी धावत आले यमुने काठी. पायी पैंजण वाजती रुणझुण, पायी पैंजण वाजती रुणझुण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण. अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, अशा वाऱ्याच्या वाऱ्याच्या तोलान, कशी ठुमकत चालली गवळण, कशी ठुमकत चालली गवळण.